दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडून आम्ही उत्सुक उमेदवार म्हणून या ठिकाणी पक्षाकडे तिकिटासाठी मागणी केली होती. म्हणून आज या अनुषंगानं माझे सहकारी आणि मी प्रभाग पाच मधून आम्ही दोघंजण या ठिकाणी फॉर्म दाखल करत आहोत आणि अ, सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अ, हजारोच्या कार्यकर्त्यांच्या संख्येमध्ये या ठिकाणी आम्ही फॉर्म दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. आज आम्ही दोघंजण गणेश पुजारी आणि आम्ही दोघंजण फॉर्म दाखल करत आहोत.
आणि आणखी दोन
दादा, उर्वरित उद्या का?
उद्या पक्षाचे अ, या देशाचे आपलं राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे आणि दुसरे आमचे निरीक्षक अण्णासाहेब बनसुडे हे जे पद्धतीनं उमेदवार देतील त्या पद्धतीनं उमेदवार बाकीचे अर्ज दाखल करणार आहेत.
म्हणजे तुमचं पॅनल फायनल नाही?
दोन उमेदवार कोण असतील?
प्रभाग पाच मधले दुसरे उमेदवार कोण असतील हे पक्षाच्या सर्व सृष्टींना माहिती आहे. आम्हाला फक्त म्हणले तुम्ही फॉर्म भरा म्हणलं, आम्ही दोघं जण आलो.
तुम्हाला पक्ष घाबरतोय का तुम्ही पक्षाला घाबरता?
पक्षाला घाबरतो.
पक्षाने सांगितलं आम्हाला की तुम्ही दोघं भरा म्हणून.
नाही दादा, युती झालेली आहे शिवसेनेची, मग ते दोन उमेदवार शिवसेनेचे असतील का?
हा, तेच म्हणालो मी.
दोन उमेदवार शिवसेनेचे असतील?
नाही नाही पक्षाचे जो निर्णय असेल ते आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आम्हाला मान्य आहे.
गेले.